300 कोटी, 350 कोटी करा. आपल्या पत्ती टेंडर आपल्याला मिळलं पाहिजे. त्यांनी 350 केलं, 375 कोटी करा. आणि 375 कोटीच्या पुढे जर त्यांनी पैसे वाढवलं तर डायरेक्ट गोळ्या घाला, शूट करून टाका. आपली 500-600 पोरं देऊ का पाठवून तिथं? ती सगळे टेंडर आपल्या कंपनीशिवाय कुणाला मिळलं नाही पाहिजे. मी शब्द दिलाय पुढं. हा, काय वाटलं लगेच फोन करा. हेलिकॉप्टरला बसतो लगेच मी तिकडे यायला. आपलं चॉपर तयार आहे ना?
अरे बाळ्या, ए, तुला माहिती आहे का मी कोण आहे?
मागं. तुम्हाला माहिती आहे का हे कोण आहे?
माझा मित्र आहे बाळू.
कणिक मळत म्हणून कळलं का?
ए, कुणाला कुणाला कणिक म्हणाल?
चला चला मग चला.
तर ज्येष्ठांचा मान ठेवा की जरा.
चला.
बाळू,
हे काय करताय काळू?
बा कटप्पा ना आमच्या ते बाळू ना.
Get out.
अहो निमडा राज करा.
Get out. चला मागं. बाळू ना, चला मागं.
अरे बाळू नका. अरे बाळू.
बाळू.
ए माझग्या, ए सुभाषराव, ती चंटी मला म्हणजे पीठ मळला का तुम्हाला? ए चंट्या, ये तिथं बसला तर बाया का टाळ्या. सुभाषराव, मी घरी जातो, 5 लिटर दूध पितो एका एका भांड्याला इथं. सुभाषराव, ते मला ऐकत कमी त्याला ऐकेन.
दूध पिणे चुलता पुतणी जर आलं तर सुजूस हाणते पाच जणी.
मला लय बेकार आहे.
ती चंटी तर उडू उडू हाणेल.
सुभाषराव, मी जाऊ का?